नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 26.जानेवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे हे परभणी दौऱ्यावर आले असता त्यांच्या राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या वतीने परभणीमध्ये धरणे आंदोलन करण्यात येत आहे. दिनांक 10/12/2024 रोजी संविधान प्रतिकृतीची तोडफोड केली, त्याचा सूत्रधार कोण आहे त्याच्यावर कार्यवाही करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. पोलीस प्रशासनाने कोम्बिन ऑपरेशन करून निरपराध मुलांना घरातून उचलून पोलीस स्टेशन येथे नेऊन जबर मारहाण केली आणि त्या मुलावर गुन्हे दाखल केले, ते गुन्हे मागे घ्यावेत. ज्या मुलांवर गुन्हे दाखल झालेत त्यांना पोलिसांनी बिनशर्त सोडून द्यावेत, अशा मागण्या या धरणे आंदोलनात करण्यात आल्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थजी उघडे, सामाजिक कार्यकर्ते रवी साबळे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे. आज या परभणी जिल्ह्यामध्ये जे उपोषण चालू आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जे उपोषण चालू आहे, जी खरोखर संविधानाची पायमल्ली केली, विटंबना केली आणि निर्गुण त्याची एकदम पायाखाली तुडवण्यात आले, अशा प्रकारचं जी निर्गुण आहे, ही जी संविधानाची जी छेडछाड करण्यात आलेली आहे, ज्या मनुवाद्याने केले, ज्या जातीवाद्याने केलेलं आहे, ते त्याच्यावर त्याला फाशीची सजा होई, त्याच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा. आणि ज्या सूर्यवंशीला आमच्या ज्या पोलीस कस्टडीमध्ये जी पोलिसांनी मारहाण केली, त्यांची हत्या केलेली आहे. आमचं म्हणणं एकच आहे की त्यांची हत्या झालेली आहे आणि ही पोलिसांनी केलेली आहे. कारण का की तो व्यक्ती कुठल्याही आद्यात नव्हता, मध्यात नव्हता, त्याचा कुठलाही कशाची आंदोलनची रेकॉर्डिंग फक्त करत होता. त्या ठिकाणी जाऊन ती कुठलाही झेंडा घेऊन किंवा कुठं काही करून फिरत नव्हता, परंतु त्याचे निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. सूर्यवंशीची हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्यारांना जे पोलीस सहमती त्याच्यामध्ये सहभागी आहेत, मग ती आयु असू, सिनियर असू, ECB असू, DCB असू किंवा कमिशनर असू, त्याच्यामध्ये वरच्या लेवलचे सर्व अधिकारी आहेत आणि त्यांनी आदेश दिल्याच्या नंतरच ही घटना जी आहे ती आमच्या मुलांवर खोटे लाठीचार्ज करणं, कॉम्बिंग ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये पोलिसांनीच गाड्या फोडल्या, पोलिसांनीच गाड्या तोडल्या आणि आमच्या मुलांवर, बौद्ध बांधवावर जी आंदोलक होते, जे मोर्चामध्ये निदर्शनामध्ये जी मुलं होते त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. त्या जी खोटे गुन्हे दाखल केले ती माझी मागणी आहे की तात्काळ माघारी घेण्यात यावे, अशा पद्धतीची देखील माझी मागणी आहे. आणि आतापर्यंत जी गुन्हे दाखल केले ही सर्व वापस घ्यावी, ही देखील माझी मागणी आहे. आज बघत आहे की परभणीमध्ये बरेचसे त्याच्या मामांचं नाव काय, विजय वाकोडे, त्यांना तर म्हणजे अशा प्रकारचं पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे असा अटॅक आला, त्यांना म्हणजे टेन्शन घेतलं की बाबा एवढं आमच्या मुलं बौद्ध बांधवांना मारलं, आमच्या भीम सैनिकांना मारलं, जे आंदोलन मोर्चा करणाऱ्यांना म्हणजे त्यांचा कुठलाही काही संबंध नसताना त्याच्यामध्ये जी दगडफेक केली, जे मध्ये मनुवादी जातीवाद्यांनी दगडफेक केली आणि आमच्या बौद्ध बांधवावर खोट्या गुन्हे दाखल करणं ही एक प्लॅनिंग होती. मग त्याच्यामध्ये मुख्यमंत्री होता का, त्याच्यामध्ये गृहमंत्री होता का, त्याच्यामध्ये कुणाचा सहभाग होता, याची पूर्ण शहानिशा करून जी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, माझी अशा पद्धतीची मागणी आहे. जी आमच्या आंदोलक जे उपोषणाला बसले होते ठाणे जिल्हा आपलं सॉरी परभणी जिल्हा अध्यक्ष आणि परभणी जिल्हा उपाध्यक्ष, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपण हा चांगला विषय की गोरगरीब मुलांना आपल्या न्याय मिळाला पाहिजे, त्यांना भरपाई मिळाली पाहिजे, त्यांना चांगल्या प्रकारचं योगदान मिळालं पाहिजे त्या कुटुंबाला, त्याच्यामुळं त्यांचा उदरनिर्वाह चालेल आणि त्यांच्या कुटुंबाला कुठला तरी सहारा मिळेल, अशा पद्धतीची मागणी आहे. माझं म्हणणं एकच आहे की जी बी दोन्ही व्यक्ती आहेत आमचे, सूर्यवंशी झाले किंवा ही बी झाले, त्यांना दोघालाही 1-1 कोटी रुपये शासनाने मंजूर करून द्यावे, अशा पद्धतीची देखील माझी मागणी आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गायसमुद्रे साहेब यांनी माझ्या परभणी जिल्ह्याला भेट दिलेली असून माझ्याकडे त्यांचे नेतृत्व स्वीकारलं दिलेलं आहे की बाबा परभणी जिल्ह्याचं अध्यक्षपद तुम्ही सांभाळा. त्या अनुषंगाने मी माझ्या परभणीत जे 10 तारखेला जे घटना घडलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून संविधान प्रतिकृतीची विटंबना केली आणि परभणीत दंगल घडवण्यात आली. केवळ हे राजकीय षडयंत्र रचल्या गेलेलं आहे. त्या अनुषंगाने मी सुद्धा शासनास विनंती करतो की बाबा रे, जे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली त्याचा मागं सूत्रधार कोण आहे त्याचा शोध तात्काळ शोध लावावा, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आणि माझे जे भाऊबंद मुलं आहेत ज्यांना की विनाकारण पोलिसांनी घरातून उचलून कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना मारहाण, जबर मारहाण करण्यात आली, प्रत्येकांना अपंग म्हणजे अपंग यावं अशा पद्धतीनं मारहाण केली आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तरी ते गुन्हे त्वरित मागे घेऊन त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाला अडचण येऊ नये म्हणून ते गुन्हे वापस घ्यावे याकरिता मी इथं आंदोलन करत आहे. माझ्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या आदेशानुसार मी परभणी जिल्ह्याचा पदभार सांभाळत आहे.
एवढंच बोलतो की जे आहे त्याच्या गुन्हेगार त्यांना त्वरित समोर आणावे आणि जो आरोपी आहे त्याला त्वरित फाशीची शिक्षा द्यावी, हीच माझ्याकडून. मी आंदोलन करतोय ह्याचा अर्थ असा आहे की मला फक्त न्याय भेटावा, माझ्या परभणी जिल्ह्यातील आंबेडकरीवादी सर्व मुला सर्व जनतेला न्याय भेटावा म्हणून मी आंदोलन करीत आहे. ठीक आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.